नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सरिता. चलो मग आता आम्ही चाललो आहे, याला नाही तर मलाच जायचं होतं हॉस्पिटलमध्ये. चला मग जाऊन येते हॉस्पिटलमध्ये. आणि हो, समोरचं बघाल तर व्हिडिओ, नालीमध्ये अचानक साप. आता पावसाचे दिवस तर आहेच, पण तेव्हा पाऊस नव्हता. पण पाऊस अचा होता नव्हता काहीच नाही, नालीमध्ये छोटासा साप आलेला होता. आणि बघणाऱ्यांची गर्दी इतकी असते आमच्याकडे, साप निघो काही निघो, सगळेजण आपल्या घरातून निघतात, नाहीतर एक जण पण रस्त्यावर येत नाही. चला मग याला काहीतरी बोटाला झालं आहे, तर ते सगळेजण विचारत होते याला काय झालं काय झालं, तर मग मी सांगत होते. मग तिकडे सापवाल्याने साप पकडला. तोच दादा जो आमच्या घरी पण साप पकडायला आला होता, त्याला त्यांनी बोलवलं. आजीच्या घरी आला होता, समोरच्या घरी. तर तिथे बघू शकता आजी आली आहे बाहेर आणि तो पकडणेवाला नालीमध्ये उतरला आहे आणि तो सापाला काढताय. छोटंसंच पिल्लू होतं, मग त्याला बाहेर काढलं, त्याला छान धुवून टाकलं. सापवाला म्हणत होता की छोटासा असो पण काम मोठं दाखवतो, कारण की छोटा पण असू शकतो, चावला तर काय आपल्याला जास्त दवाखान्यात जावं लागणार ना, पटकन इलाज करावा लागणार. मोठा तेवढा चावत वगैरे नसते, पण मुल छोटा असला तर तो काही पण करू शकतो. मग त्यांनी साप पकडला, बाहेर घेऊन चालले गेले. त्याच्यानंतर इकडे मग सगळेजण काय छोटे मोठे सगळेच जण आले होते बघायला. आणि इकडे झाला आहे आता बाळाला पाच महिने पूर्ण आणि सव्वा महिना चालू आहे. तर आता तो जास्त पलटायला लागला, जसा आम्ही खाली ठेवत नाही तसा तो पलटायला लागतो. तर बघू शकता जसं खाली ठेवलं तसं तो त्याच्या भावासोबत मस्त्या आणि त्याचे पलटणं. नाहीतर पहिले तर जागेवरच राहत होता, गोष्टी सांगत होता. आता त्याच्या भावासोबत बरोबर मस्त्या करतो आणि त्याच्यासोबत हसतोसुद्धा. काय माहीत, छोटं बाळ असलं की तो बरोबर भावाकडेच बघूनच खेळतो, भावाकडे बघूनच फिरतो असं असते. आणि छोटा भाऊ त्या मोठ्या भावालाच बघून समोर जातो किंवा मोठा भा मोठा जो असतो त्याच्याच मागे मागे तो चालत असतो. म्हणून म्हणतात ना की मोठ्याने थोडं चांगलं राहिलं पाहिजे, त्याच्यानंतरच छोटा पण त्याच्याच पावलावर पावलं टाकून मोठा होत असतो. तसंच चालू आहे इकडे. तो त्याला बघून पल पलटतो, त्याच्यासोबत हसतो. तो घरी नसला तर त्याच्यासोबत खेळतो, घरी नसला तर त्याच्याकडे म्हणजे खेळणं बंद असतं आणि शांत शांत असतं. माझ्यासोबत जास्त प्रमाणात खेळत नाही, पण त्याचा भाऊ घरी आला बरोबर छो मोठ्या मुलासोबत हा छोटा बरोबर खेळत असतो. आणि त्याच्यानंतर आमच्या घरी सापाची काय माहीत नाही, नालीमध्ये साप निघाला होता. सात वाजेपासून तर हा दहा वाजेपर्यंत तिथंच थांबला आणि हा बघा चालला होता. तर सगळेजण त्याला बघण्यासाठी आले, तर तो बिलकुल थांबून सगळ्यांना म्हणजे सगळ्यांकडे पाहत होता. हा बघा किती मोठा साप आहे, असे साप निघतच असतात. चला हा निघाला आणि समोरच्या नालीमध्ये जाऊन आणखी फसला. तर समोरच्या काकू म्हणतो त्या, अरे बापरे, आता पकडणेवाल्याला बोलवा. पण पकडणेवाल्याला फोन केला तर ते काही होते नाही जागेवर, बाहेर कुठेतरी काम होतं म्हणून चालले गेले होते. इकडे आमच्याकडे घरीच हेलिकॉप्टर बनण्याची तयारी चालू होती, पण हेलिकॉप्टर काही बनत नव्हता. तर त्यांनी ट्राय करून बघितलं, पण त्यांना काही जम जमलं नाही. तर ते म्हणत होते पप्पा तुम्हाला काही जमत नाही, आणि पप्पा ट्राय करून पाहत होते तरी पण त्यांना जमलं थोडंफार, पण ते प्लेन काही उडलं नाही. बघू शकता कशी ट्राय करत आहे, बनवून पाहत आहे. चला मग यांना बनवू द्यायचं.
असं खेळत राहिलं तर घरच्यांमध्ये लेकरामध्ये पण असं वाटतं की माझ्या घरी माझ्या माझे सगळेच जण ऐकतात, म्हणून आम्ही काही नाही काही त्याच्यासोबत करतच असतो. ते पण त्याच्यासोबत खेळत असतात. मोठं का होईना पण थोडा वेळ का होईना पण आम्ही त्याच्यासोबत खेळत असतो, तर त्याला पण छान वाटतं. तर याचे पप्पा याच्यासाठी काहीतरी बनवून देत असते. तर एक वेळा त्यांच्यासाठी बेडूक बनवला तर तर आता ते म्हणत होते की मी याच्यासाठी एक प्लेन बनवून देते, मी व्हिडिओमध्ये बघितलं होतं असं असं बनवतात. तर ते काही ट्राय करून बघितलं तर ते झालं नाही. रबर वगैरे होता तर रबर रबर करत रबर काही मिळाला नव्हता, मग रबर रबर मिळाला, रबरच्या याने ते उडत पण नव्हतं, पण तरी ते ट्राय करत होते, त्याला सांगत होते. त्याच्यानंतर तो म्हणत होता तुम्ही कार बनवली असती याच्यापेक्षा ते उडत असती. त्यांनी ट्राय केलं पण ते काही उडलं नाही. असो, आता त्याला मोटर लावायची असेल किंवा काय लावायचं असेल त्याचं त्याला माहीत. त्यांनी बनवायचा प्रयत्न केला आणि ते प्लेन बनवून तर झालं अर्धं, पण त्याच्यानंतर मग त्यांनी टाकून दिलं. इकडे आणखी मस्ती करत आहे. इकडे आले होते आमच्या घरी पाहुणे. पाहुणे आले की काही नाही काही करायचं ठरलं होतं. यांना राय राहा म्हटलं, मुक्काम करा म्हटलं, तर हे का म्हणत होते की आम्ही काही मुक्काम करत नाही, आम्हाला घरी खूप कामं असतात. तर मग मी म्हटलं आम्ही करंज्या खाल्ल्या नाही आहे, तर आमच्यासाठी करंज्या बनवून द्या. मी मग मग त्यांना करंज्या बनवायला बसवलं. तर हे बघा इकडे देव पण बनवत आहे आणि त्याची ते मावशीची मुलगी पण बनवत आहे. दोघं मिळून करंज्या बनवत आहे आणि इकडे आम्ही टाईमपास करतो. मी म्हटलं चला तुम्ही करंज्या बनवून घ्या, आम्ही इकडे खेळून घेतो. मग ते करंज्या बनवत होते, आम्ही खेळत होतो. करंज्या बनवून झाल्या, त्यांच्यासाठी थोड्याशा दिल्या आणि आमच्यासाठी पण दिल्या. हे बघा छोटीशी चिमुकली मोठी खेळायला हुशार आहे. आणि आमच्याकडे आणल्या होत्या सोयाबीनच्या शेंगा. तुम्ही पण खातात का अशा सोयाबीनच्या शेंगा उकडून? खूप छान लागतात. तुम्ही पण खात चला, छान असतात. आता सगळीकडे मिळतात. चला मग बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.